बघा, तुम्हाला शपथ आहे, नाहीतर त्या हातकणंगल्यातल्या आब्यानं सांगितलं म्हणशीला, माझं नाव घेचीला. तुम्हाला सांगतो खरं, सांगायचं नसलं तर. त्या बल्लाळचं बाहुबलीच्या भावाचं लगीन केलं तर तुम्ही विचारताय व्हॉट्सअपला फेसबुकला मेसेज टाकतायसा, त्या भल्लाळचं लगीन नाही आणि पोरगं कुठनं आलं. माप लगीन केलं तर सोन्यासारखी पोरगी होती, सगळं व्यवस्थित होतं. हां, तर उठाय सुटाय त्या पोरगीला गद्यानं मारायचं, उठाय सुटाय त्या पोरगीला गद्यानं मारायचं. एक वर्षात 3 वेळा CT scan केलं त्या पोरगीचं. माणसात आहे का अक्कल आहे का याला? हां, कटाप आला तर त्याला काय ऐकूच येत नाही. त्या म्हाताऱ्याला सांगून सांगून दमलो. त्या बाहुबलीला सांगितलं तर ते तुम्ही आहे दादा आहे वहिनी आहे बघून घ्या जावा. आईला सांगायला गेलं जय माहिष्मती म्हणते आणि दुसऱ्याच्यात जाऊन बसत्या. माणसात नाही आम्ही. हां, गदा हलकी लागते वय, गदा काय लागत नाही. अरे तुला काय जरा तर अक्कल आहे काय? इथं पोरी मिळणार बसल्यात माणसं बोंबलत, आणि तुला तू बायको केली तर तुला अक्कल आहे काय? हां, त्या पोरगीचं हाल हाल करून ठेवलं. आम्ही पाठवून देत नाही म्हणलं, तुला काय करतोस करता. ती बोरगावकडनं आम्हाला पाहुणीच लागते ती. 5-6 जण गेलतो की आम्ही. ये म्हणलं तुला न्यायची असली की पोरगी, ये म्हणलं कवा बी हात कणायला.